अरे मला काढून दे ना लवकर.
काय काय काढून द्यायचे सांग, सांग ना, काढून द्यायचे.
हे डोक्यात गुली घाली वर्षाने काय काढून द्यायचंय रे तिला? काय काढून द्यायचंय? हा,
त्याला विचारा की.
काय द्यायचं की मेंगी तुला काढून?
अहो पिठाचा डब्बा हो.
अगं तुझे नखरे तर डब्बा काढून द्यायचे नाहीये, दुसरंच काहीतरी काढून द्यायचे नखरे तुझे.
अगं देऊ दे की मग, मी तर घ्यायला तयारच आहे की. तुला काय वाटतंय?
अगं तुझं जितकं आहे ना तितकंच माझं पण आहे, मला काही वाटत नाही.
म्हणून तर पचापचा करती तू.
गुणानी बस. तुमच्या दोघीच्या डोक्यामध्ये अशी जर गुली फिरवीन ना तर गप्पच झाल्या पाहिजे दोघी जणी.
अरे जाऊ दे की माय, तू पण उगच रागात काय पण म्हणते. कशाला फिरवायचे दोघांच्या डोक्यावर? मी आहे ना, मी कशासाठी आहे?
अरे हात म्हणलंय मी, हात.
हा मग बस तू बस, मी येतो रे काम करून, कामाला चाललो मी.
अगं त्याच्यासमोर लय पच पच करू नको.
मग कुणासमोर करू मी? त्याच्यासमोरच पचापचा करणार ना.
अगं तुला लय लुबऱ्यावानी आदतच लागून गेली.
अगं कशाची लुबऱ्यावानी आदत? तू करतीस का मी करतीये लुबऱ्यावानी? हा
अगं तू त्याच्या मायची पसंत आहे आणि मी त्याची पसंत आहे.
अगं जरी मी माईची पसंत असली ना तरी घरची राणी मीच आहे, आणि तू त्याची पसंत असली तर काय उपयोग नाही बघ तुझा.
अगं त्याला सांगून असं चेचायला लावीन ना तुला, तुला घराचं दारच दाखवल.
अगं तुलाच दाखवायला हवी मी घराचं दार, लागली मला दार दाखवायला.
अहो सासूबाई, ती म्हणती मी घरची राणी आहे आणि ती म्हातारी तर काय घरची नोकराणी आहे. तिला भांडे लावती, लेकरायला शाळेत आणायला लावती, असं म्हणती ती.
थांब, त्या रांडाचे दाखवते आता, जाऊन दाखवते त्या रांडाचे जाऊन. काय म्हणते सो उठले?
मी काय म्हणली तेव्हा तुम्हाला?
आता तू म्हणलीस म्हणा त्या काढायला बाहेर काढते, असं करते तसं करते, म्हणजे काय करतेस? मयात लेकाच्या घरापासून मला थाकलते का ग?
अहो आत्या, तुम्ही तुमची मी पसंत आहे का नाही? आणि तुम्हाला मी कसं असं भांडी बिंडी घासायला लावेल? हा तुम्हाला वाटतं का तरी?
माय महिले पसंतीस ग. अगं पुच्छे, आमच्या दोघीमध्ये भांडण लावतीस का ग? हा नादर माझी सून आहे ना मोठी, काळ थोबड घेऊन काय पण भांडण लावतीस.
मग सांगायचं ना काय छुत्राच्या लेकाला, कशाला येतय पटवायला पोरी?
पण
ए
तिला धरायचं आवळून शेवळून घरात बसून दिवा पुंजायचा तिला.
ए माझ्या नवऱ्याला तसं काय म्हणायचं नाही. आलीस ते आलीस मागं निघून, अजून माझ्या नवऱ्याला शिवाय देतीच वाई.
आग ग गप बसार बसवे, त्याला तर लय नाद आहे. ही झाली की ती, ती झाली की ती, ती झाली की ती म्हणते.
ए गुन्ह्याने कशाला कुठल्या वा दोघे बी जाणे? मी त्याला सांगते समजून.
अगं त्याला नाद असला तरी तू कशाला आली?
आणि चल निघ.
अगं मी समजून सांगते, उठले जा बाहेर, चल गा जा बाहेर, जा घरातलं काम कर जा, जा.
बघितलं का आत्या?
बुटल्याला मी सांगते रांडायला कामानं, मी पोराला सांगून यायला फटके द्यायला होती.
माये, लय पाय दुखायले हो माय. अरे बाप्पा, लय काम करून आलो बाबा.
अरे त्या दोघी जणी त्या मेंग्या काय म्हणल्या, त्याला राहूच देणार नाहीत आम्ही, घराच्या बाहेर काढून देतो म्हणल्या.
कोण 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 म्हणली?
हा? अरे तू ह्या बायका.
त्यांच्या मायच्या, मला हाकलून देणार?
हो, तुला हाकालून लावणार आहेत त्या दोघी जणी. म्हणले हा हाकालून लावतात म्हणले, माझ्या लेकरायला काढून देऊ घराच्या बाहेर.
तुला पण?
हो, मला पण. आता काय करू आता?
त्यांची आहे का इतकी लायकी?
हा बघ आता तूच आता सांभाळ त्याला कसं करायचं.
येऊ दे त्या. माझ्या समोर येऊ दे, मग त्यांची लायकी काढतो मी.
बोलव त्याला दोघीला बी रांधायला बोलव.
ये रे इकडे लवकर. काय म्हणली तू?
मी तर काहीच नाही म्हणले, तुमचीच बोलत होती. काळ धामीन पहिलं पट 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 चटर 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 चालू होतं तिचं.
काय काय म्हणली काय ती?
ती म्हणती तू पाठीमागची आहेस, मी राणी आहे घरची, अशी बोलत होती ती. चुगली करून सांगत होती सासूबाईला.
होय माय.
हो रे, या दोघी जणी पण म्हणल्या की तुमच्या दोघां माझ्याकडे हाकालून लावतो आम्ही. हा मग जगायचंय का मरायचंय?
आहे का तुझ्या दम माझ्या मायला हाकलून लावण्याचा?
मग तुमच्या मायला दम आहे का?
ते तुलाच नाही, दोघांना पण हाकलू शकतो. त्याचा स्वतःचा घर आहे. ते ते कुठे आहे ते? त्याला बोलव. ये रे लवकर.
अहो आले की तुम्हाला तर काय दमबी माहिती का नाही? जरा काम करते की मी घरातली.
काय काम करते माय? माय माझ्या मायला तू हाकलून देणार?
असं कोण म्हणलं?
माय म्हणाली ना.
अगं तू तर म्हणली काळ्या तोंडाच्या दोघी जणी तू हे हाकालून लावता त्या बाईला म्हणून.
अहो आत्या, मी तुम्हाला बळ तरी म्हणेल का हो? आणि बळ तरी मी हाकलून देईल का?
हा अगं मग त्या सटीने काय सांगू लागली मला?
अहो तिचं काय, ती काय पण सांगणार ना तुम्हाला.
हा
अरे तुमच्या डोसक्यात ना परिणाम झालेला आहे दोघांचे. मी काम करून थकून आलेले हो, ते गेलं गाढवाच्या गांडीत आणि तुमचं चालू आहे.
अहो मी घरातून बाहेर जावी म्हणून तर ती करते ना तशी. एवढं तुम्हाला बी आत्या कळत नाही का हो? सगळी कामं तर मीच करते उठल्यापासनं.
अगं अगं त्या काय डोक्यात शेण पडे काय की तुझ्याबद्दल लईच सांगते, काळी अशी काळी अशी, मग काय करणार मी सांग ना.
अहो पण तुम्हाला तर कळलं पाहिजे की हो आत्या, सगळं तुमच्या समोरच घडतंय की, तरी तुम्ही पण ह्यांना असं चुकीचं सांगताय.
इकडं पुन्हा माझ्या हातात काय नाही बाई, ती जे काय करीन तर पूर्व करण. आता तुमच्या दोघीला काय करायचं इथं?
आता दोघांचा मी हिसाबच करणार. जर ज्यांची चूक आहे, तुझी जर चूक असली तर तुला बाहेर काढणार आणि त्याची जर असली तर त्याला काढणार. बघतो मी कोण येते.
होय होय, बघा की.
या तुम्ही दोघं सोबत काम करून तुमचे, मग बघतो तुम्ही दोघांचा.
बर बर.
जा करतो वर गरम चहा काहीतरी, आलाय काम करून तर.
घे माहिती.